Hello, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मी सगळं किचन वरच्यावर आवरून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर मी काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या ज्या मी प्रकर्षाने पाळते. मला असं वाटलं की तुमच्यासोबत या सगळ्या गोष्टी शेअर कराव्या. सो आज घरातील सगळीच कामं मी खूपच विचार करून आणि खूप असे ठरवून नियोजन पद्धतीने करते आहे आणि तेच सगळं तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आत्ता मगाशी मी सगळं किचनचे जे काही खालून आपले जे काही ड्रॉवर्स वगैरे असतात तर त्याच्या खाली सगळं झाडून घेतलं आणि स्वच्छ सगळं झाडून झाडून फरशा पुसून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आता इथे मी कचऱ्याचे डबे धुवून घेते आहे. तर कचऱ्याचे जे डबे आहे किंवा डस्टबिन जे आहे तर ते मी दर सात आठ दिवसातून एकदा धुतच असते. तसे ते फारसे खराब होत नाही कारण पुण्यामध्ये ओला कचरा आणि ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो, त्यामुळे ते एवढे काही खराब होत नाही. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सगळा ओला कचरा मी टाकत असते. तीन डस्टबिन आहेत ॲक्च्युली, दोन मोठ्या आहेत आणि एक छोटी आहे. तर या दोन ज्या आहेत तर त्या मोठ्या आहेत आणि एक छोटीशी डस्टबिन आहे, त्याच्यामध्ये प्लास्टिकची पिशवी टाकून मी त्यामध्ये सगळ्या ओला कचरा टाकत असते. तर ही डस्टबिन बिचारी, आपण असं म्हणतात की सगळ्याच वस्तूंबद्दल कृतज्ञ राहिलं पाहिजे, कारण मग ते माणसांबद्दल असो किंवा निर्जीव वस्तूंबद्दल. तर मी या डस्टबिनबद्दलसुद्धा खूप कृतज्ञ आहे, कारण हे बिचारे दोन डस्टबिन जरी निर्जीव असले तरी ही एक वस्तू आहे आणि या वस्तूमुळे मला इतका फायदा आहे की घरामध्ये असणारा कचरा किंवा घरामध्ये असणारी धूळ माती सगळं जे काही आहे तर ते मी उचलते आणि या कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकते आणि ते बिचारं कचऱ्याचा डबा सगळं काही आपल्या पोटामध्ये सामावून घेत असतो. तर त्यामुळे मला असं वाटतं की मी या डब्यांबद्दलसुद्धा खूप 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 जास्त कृतज्ञ आहे. तर ही डब्बी मी दर आठ दहा दिवसाला साफ करत असते. तर इथे आता मी काय करते ना की जी काही जुनी माझी जी म्हणजे घासणी आहे जुनी, जी मी टाकून देणार होते, तर ती टाकून न देता मी ती अशी डब्बे घासण्यासाठी बाजूला ठेवलेली आहे. म्हणजे एकाच घासणीने डब्बे आणि त्याच घासणीने मी भांडे वगैरे असं घासत नाही, कारण त्यामुळे जर्म्स होऊ शकतात किंवा जंतुसंसर्ग होऊ शकतो. कारण कचऱ्याचे डबे नाही म्हणलं तरी घाण असतात. आपण काय म्हणून कचऱ्याच्या डब्यामध्ये कचरा टाकत नाही, घरातला सगळाच कचरा त्या बिचाऱ्या कचऱ्याचा डबा आपल्या पोटामध्ये सामावून घेत असतो. त्यामुळे दोन घासण्या मी वेगवेगळ्या केलेल्या आहे, म्हणजे दोन डबे आणि ही जी ते इथे काही सुपली दिसतीये तर ती सुपली हे घासण्यासाठीची वेगळी घासणी आणि आपले रेग्युलरचे भांडे घासण्यासाठीची वेगळी घासणी. तर असं तुम्हीसुद्धा करू शकता. तर आता हे दोन्ही डबे आणि सुपली जी आहे तर ती मी बाहेर गॅलरीमध्ये वाळत म्हणजे थोडंसं निथळण्यासाठी ठेवणार आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही किचन ओटा बघू शकता. म्हणजे किचन ओटा खूपच घाण झालेला आहे. मला आज तो किचन ओटासुद्धा थोडासा क्लीन करून घ्यायचा होता. आणि इथे आता मी जो काही कपडा आहे तर तो वेगळा घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला. मी शक्यतो ना पुसण्याचे कपडेसुद्धा एक पातेल्यामध्ये गरम पाणी करते, त्याच्यामध्ये थोडंसं निरमा टाकते आणि ते रात्रभर भिजत ठेवते. जर आपल्याकडे छान दगड असेल तर दगडाने आपण ते धुवू शकतो किंवा मग हाताने धुतले तरी हे कपडे खूप स्वच्छ निघतात. म्हणजे पुसण्याचे कपडेसुद्धा स्वच्छ असावेत असं मला नेहमी वाटतं, कारण पुसण्याचे कपडेसुद्धा स्वच्छ असेल ना तर आपण जे काही त्यांनी फर्निचर पुसतोय किंवा जे काही किचन वगैरे क्लीन करतोय ना तर ते सुद्धा क्लीन राहतं. नाहीतर मग त्या कपड्यांचासुद्धा एक वेगळ्या प्रकारचा वास येतो आणि ते वाळले नाहीत तरी त्याचा वेगळा असा वास येऊ शकतो आणि तेच आपल्या किचनला किंवा आपल्या फर्निचरला लागू शकतं. त्यासाठी या गोष्टीची प्रकर्षाने आपण काळजी घेतली पाहिजे की आपले जे काही पुसण्याचे कपडा आहे तर तो सुद्धा स्वच्छ आपण नेहमी ठेवला पाहिजे. तर आता इथे मी तुम्ही बघू शकता मस्त छान गॅस जो आहे तर तो पुसून घेते आहे. आणि मी कालच गॅस थोडासा घासून धुतला होता आणि मला असं वय दोन तीन दिवस झाले की गॅस व्यवस्थित पुसते आणि छान आपलं घर नीटनेटकं छान ऑर्गनाईज असलं की आपल्यालाही छान फ्रेश प्रसन्न वाटतं. आणि हे जे काही नळ आहे तर मी रोज ठरवते की आता भांडे झाल्यानंतर घासते, पण काय होतं ना इतकी घाई लागलेली असते ना मागे तर पटापट पटापट आवरायचं पडतं, त्यामुळे नळसुद्धा नीट घासणं होत नाही आणि त्याच्या आजूबाजूची जी टाईल आहे तर तीसुद्धा घासणं होत नाही. ही टाईलसुद्धा मी घासून घेते आणि ती त्यातले त्यात पांढरी आहे त्यामुळे ती जास्तच खराब होते आणि लगेचच दिसून येते, त्यामुळे तर ही सुद्धा मी आता छान घासून घेते आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यातल्या त्यात ना आज मी विचार केला होता की मी तुम्हाला मागे पण एकदा दाखवलं होतं की माझ्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये मी अशा प्रकारचे काचेच्या बॉटल्स माझ्याकडे जमा झाल्या ना की मी त्याच्यामध्ये मनी प्लांट लावते पाणी टाकून, तर त्यासुद्धा आज मला घासून घ्यायच्या होत्या. तर इथे ना मी किचनचा जो काही आपला बेसिन आहे तर तो सुद्धा छान घासून घेते आहे. बऱ्याचदा मी भांडे घासल्यानंतर बेसिनला एक हात असा फिरवते, घासून घेते, कारण बेसिनसुद्धा असं घाण दिसायला नको म्हणून. त्याचबरोबर म्हटलं की चला आता घासतेच आहे तर हे नळसुद्धा व्यवस्थित छान क्लीन करून घेतले. त्याचबरोबर नळासोबत असणारं जे काही मी ते पाणी थोडंसं व्यवस्थित पद्धतीने यावं त्यासाठी तिथे असं ते गोल लावलेलं आहे, म्हणजे त्याला काय म्हणतात एक्झॅक्टली आता मला ते आठवत नाही आहे, पण ते तुमच्या लक्षात आलंच असेल. तर ते मी काढून ते सुद्धा छानपणे क्लीन करून घेते आहे, जेणेकरून काय होतं ना त्याच्यामध्ये पाण्याचे क्षार अडकतात आणि ते थोडंसं काळं पण पडलेलं होतं आणि त्या क्षारमुळं ना ते खूपच असं खराब झालं होतं. तर ते सुद्धा मी विचार केला की करतेच आहे तर स्वच्छ करून घेते, म्हणजे आपलं जे किचन आहे तर ते अजून छान स्वच्छ दिसेल. तर हे बघा, तर दोन्हीही मी छान क्लीन करून घेतले. एक तर छान व्यवस्थित क्लीन झालं, पण जे दुसरं होतं ना तर ते जवळ म्हणजे क्षार अडकल्यामुळे ना ते झाकणच मला निघत नव्हतं, त्यामुळे ते आतून एवढं मला क्लीन व्यवस्थित करता आलं नाही, पण ठीक आहे, होईल तेवढं क्लीन मी केलेलं आहे. आता सगळं घासून घेतलं, सगळीकडे पाणी मारून घेतलं आहे आणि छान ओल्या कपड्याने ते पुसून घेणार आहे. यामुळे काय होतं ना की किचन पण दिसायला खूप छान स्वच्छ क्लीन नीटनेटकं दिसतं.
त्याचबरोबर आता मी मगाशी सांगितलं तसं की जे काही काचेच्या बॉटल्स होत्या त्यासुद्धा मी घासायला घेतलेल्या आहेत. तर या का घासायला घेतल्या, काय होतं ना की बरेच दिवस आपण त्याच्यामध्ये फक्त पाणी टाकत राहतो आणि ते बिचारे जरी काही काम करत नसले तरीही खाली ना त्या काचेच्या बॉटल्सच्या खाली तिथे शेवाळं साचतं आणि ते असं थोडंसं काळं काळं दिसायला लागतं. म्हणजे अगदी पाणी म्हणाल तर तीन चार दिवसातून एकदा मी सगळ्या बॉटल्सचं पाणी चेंज करत असते, परंतु तरी असं शेवाळं साचल्यासारखं होतं. त्यामुळे मी सगळ्या बॉटल्स रोज माझं चाललं होतं की मी आज धुईन, उद्या धुईल, मी घेईल ते धुण्यासाठी बॉटल्स मला क्लीन करण्यासाठी, परंतु ते होतच नव्हतं. मग आज मी विचार केला की सगळं साफ करतेच आहे, तर पटापट सगळ्या बॉटल्स सगळीकडच्या मी घेऊन आले आणि त्यासुद्धा साफ करते आहे. तर त्या मी कशा साफ करते आता, त्याच्यामध्ये आपला हात पण जाणार नाही आहे, त्या बॉटलचं जे तोंड आहे तर ते निमुळतं आहे, त्यामुळे मी आपला जो काही बॉटल घासण्याचा जो ब्रश असतो ना त्या ब्रशने ते क्लीन करून घेते. म्हणजे जेवढं क्लीन होईल तेवढं होईल, परंतु ॲटलिस्ट ते काळं जे काही खाली किंवा जे काही शेवाळं साचलेलं आहे त्यामुळे ते पाणी आणि ते खूपच घाण वाटायचं. म्हणजे ते इतकं छान ग्रीनरी मी सगळीकडे ॲड केली आहे, परंतु त्याचा सगळा शो गेला होता. त्यामुळे मग मी आज विचारच केला की आज किती उशीर झाला तरी चालेल. अक्षरशः आज ही सगळी कामं, म्हणजे मागचे तुम्ही जर दोन व्हिडिओ बघितले असतील त्याच्यासोबतच मी हा व्हिडिओसुद्धा, म्हणजे व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी तीन भागांमध्ये डिवाईड केलेला आहे. हा तिसरा भाग आहे शेवटचा. तर जर तुम्ही बघितलं असेल तर मी त्या दोन्ही भागामध्ये म्हणजे सकाळपासून ते बारा वाजेपर्यंत माझी सगळी कामं चालू होती. आज अनुला आणेपर्यंत सगळी कामं केली, अक्षरशः खूप थकून गेले होते. तर पण म्हटलं की मनावर घेतलं ना तरच ही कामं होतात, आपण जर मनावर नाही घेतलं ना तर ही कामं अशीच पडून राहतात. आज करू, उद्या करू, परवा करू, आठ दिवसानंतर करू, तो दिवस कधीच येत नाही जोपर्यंत आपण स्वतः त्याला पटकन मनावर घेत नाही. तर म्हटलं की आज चला मनावर घेऊया आणि पटापट करून टाकूया. तर ही सगळी जी बॉटल्स आहेत तर ती छान मी क्लीन करून घेते. एक लिक्विड आहे माझ्याकडे, विमचं नाही आहे ते, प्रिल काहीतरी लिक्विड आहे, तर ते लिक्विड टाकून मी छान बॉटल घासून घेते आणि खूप छान आतून बाहेरून मस्त छान क्लीन केली. त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरलं आणि मस्तपैकी मनी प्लांट लावलं की आपली बॉटल इतकी स्वच्छ आणि इतकी सुंदर दिसते ना. आणि मी मागच्या वेळी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी कुठे कुठे बॉटल्स अशा छान ठेवल्यात, म्हणजे अगदी बाथरूमच्या बेसिनमध्ये असेल, एका तर बाथरूममध्ये आतमध्ये असेल, त्यानंतर एंट्रीला माझ्या तिथे शू रॅक आहे ना तिथे वरती पण मला जागा आहे तर तिथे असेल, त्यानंतर किचन ओट्यावर तर मी दोन बॉटल ठेवल्या, एक तिकडे कोपऱ्यामध्ये आणि एक दुसऱ्या कोपऱ्यामध्ये. कारण ना मला खूप आवडतात असे ग्रीन ॲड करायला ग्रीनरी, त्याचबरोबर ते दिसायला पण खूप सुंदर दिसतं आणि याच्यासाठी काही आपल्याला खूप खर्च पण लागत नाही. आपल्याकडे असणाऱ्या अगदी प्लास्टिकच्या बॉटल्स असतील तरी चालेल किंवा काचेच्या असतील तरी काही हरकत नाही. आणि त्यातला मस्तपैकी आपल्याला मनी प्लांट लावून घ्यायचा, यामुळे आपल्याला घराला पण छान असा लुक येतो आणि सगळंच असं म्हणजे छान पॉझिटिव्ह वाटतं. झाडं ही तर नेहमी आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जीच देत असतात. झाडं ही नेहमी आपल्याला काही ना काही देतच असतात. त्यांच्याकडूनच आपण देण्याची प्रवृत्ती शिकली पाहिजे, घेतली पाहिजे. त्यामुळे ते आपल्या आजूबाजूला असतील तर आपल्याला नेहमी फ्रेश, छान, पॉझिटिव्हच वाटत राहतं. तर त्यामुळे मी या गोष्टी आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी आपल्याला खूप छान प्रोत्साहन देतात किंवा ज्या गोष्टी आपल्याला ज्या गोष्टी पॉझिटिव्ह ठेवतात तर त्या गोष्टी मी आजूबाजूला ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करते आणि म्हणून मी या बॉटल्स प्रत्येक ठिकाणी लावलेल्या आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या आपल्या घरामध्ये या गोष्टी ॲड करू शकता. जर नाही अशा तुम्हाला आवडत किंवा नाही त्याच्याकडनं आपल्या मेंटेनन्स झालं तर आपण अगदी खोटी जी झाडं मिळतात कृत्रिम तीसुद्धा आणली आणि ती लावली तरी चालतात. तर हे बघा किचन किती छान मस्त क्लीन झालेले, एकदम छान आणि फ्रेश दिसते. त्यातल्या त्यात ह्या बॉटल्स धुतल्या तर ते अजून छान दिसते. चला आता किचन तर झालं, हॉल झाला, बाकीची सगळी कामं राहिलेली आहेत. तर किचन आवरत होते तोपर्यंत कपडे मशीनला लावून दिलेले होते, तर ते कपडे आत्ता सगळे झालेले आहेत, तर ते सुद्धा मी बाहेर वाळत घालते आहे. आणि ना पुण्यामध्ये जवळपास आठ दोन अडीच आठवडे झाले, म्हणजे संक्रांतीनंतर इतकी थंडी पडायला लागली. संक्रांतीच्या आधी पण थंडी होती परंतु एवढी नव्हती, कारण आता दिवसभर घरामध्ये अगदी स्वेटर घालून बसलं ना तरी थंडी वाजतीये, एवढी थंडी पडतीये. आणि दिवसभर कडक ऊन पण पडतंय आणि बाहेर उन्हामध्ये गेलं की गरम होतंय आणि घरामध्ये असलं की म्हणजे थंडी वाजतीये. तर असं काहीसं पुण्यातलं वातावरण आहे. त्यामुळे लहान मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाण खूप जास्त वाढले. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या, थंडीची पण काळजी घ्या आणि आपल्या स्वतःचीसुद्धा काळजी घ्या. खूप जास्त वेळ पाण्यात राहायचं नाही, कारण पाण्यामुळे सुद्धा आपल्याला हातपाय ठणकवू शकतात किंवा त्रास होऊ शकतो, कारण खूप थंडी पडायला लागली. आणि मी म मी असं ऐकलं की आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे सगळ्या भागांमध्येच जास्त थंडी पडायला लागली, त्यामुळे तुम्ही सगळेसुद्धा काळजी घ्या. तर आता इथे मी माझे सगळे कपडे जे आहेत तर ते वाळत घालून झालेली आहे, हे बघा. आणि मस्त आता हे मी वाळायला ठेवणार आहे. इथे ना जवळपास बारा साडेबारा नंतर इतकं ऊन येतं आणि ते स सहा वाजेपर्यंत ऊन असतं या गॅलरीमध्ये. तर त्यामुळे मी सगळे कपडे जे आहेत तर ते इथेच वाळत घालते आणि या उन्हाने ना सगळे कपडे छान वाळल्या जातील. तर ही सगळी कामं आहेत. आणि गृहिणींचं म्हणाल तर आपलं हेच ऑफिस आहे आणि आपलं हेच घर आहे, तर आपल्याला इथेच सगळं करायचं आहे. त्यानंतर मी बेडरूममध्ये आले आणि तुम्ही बघू शकता बेडरूममध्ये पसारा सगळा तसाच आहे. तर म्हणजे अगदी पांघरूणंसुद्धा उचलायची राहिली होती, तर सगळ्यात आधी मी आज पहिल्यांदा ती कामं करून घेतली, म्हटलं पांघरुणं नंतर उचलते. तर आता बेडरूममध्ये आली आहे, सगळी पांघरुणांच्या घड्या वगैरे घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आता इथे कालचे काही वाळलेले दोरीवरचे कपडे होते तर त्यांचीसुद्धा घड्या करायच्या राहिलेल्या होत्या. तर नंतर करेन नंतर करेन म्हटलं. आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त पसारा कशाचा होत असेल ना तर तो एकतर चपलांचा आणि दुसरा म्हणजे कपड्यांचा. मला तर वाटतं कपड्यांचा सगळ्यात जास्त होतो. जोपर्यंत ज्याची त्याची कपडे ज्याच्या त्याच्या रूममध्ये किंवा ज्याच्या त्याच्या कपाटात जात नाही तोपर्यंत त्या तो इतका पसारा दिसतो ना, तर ते डोळ्यांना बघायला पण नीट आपल्याला आवडत नाही. आणि जोपर्यंत जिथल्या तिथे सगळ्या वस्तू जात नाही तोपर्यंत मलासुद्धा करमत नाही. त्यामुळे आता हे जे काही कपडे आहेत तर ते सगळे मी व्यवस्थित घडी घालून जिथल्या तिथे ठेवून देणार आहे. विचार करत होते की सगळ्यांची जी स्वेटर आहेत तर ती थोडीशी धुवून उन्हात वाळवून ठेवून देते, परंतु म्हटलं की नाही, थंडी आहे अजून, त्यामुळे जवळपास अजून एक पंधरा दिवस किंवा दोन तीन आठवडे तरी स्वेटर राहू देणार आहे. आणि नंतर मग जसजसा उन्हाळा वाटायला लागेल किंवा गरम व्हायला लागेल तसतसं मग जे काही सगळ्यांचे स्वेटर्स वगैरे, कानटोप्या जे काही बाहेर काढले ते सगळं अगदी स्वच्छ व्यवस्थित धुवून छानसं वाळवून ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये ते ठेवून देईल. आणि सगळ्यात जास्त कानटोप्यांचा, स्वेटरचा खूप पसारा होतो, कारण मुलं झाले किंवा नवरा झाला तर सगळे जिथं स्वेटर कानटोपी जिथं काढली तिथं ते टाकून देतात. तर ते सगळं उचलून ज्या त्यांच्या कपाटामध्ये ठेवणं हे सगळं आपल्याला करावं लागतं. खूप बारीक सारीक कामं असतात, परंतु ती करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यातूनच कळतं की आपण आपलं घर किती छान नीटनेटक्या पद्धतीने ठेवतो किंवा आवरतो. आणि जितका जास्त मला असं म्हणजे माझं मला असं पर्सनली वाटतं, कारण माझा असा अनुभव आहे, जितका घरात जास्त पसारा असतो ना तेवढाच डोक्यात पण पसारा चालू होतो. कारण जितका घरात पसारा तितकं डोक्यामध्ये जास्त विचारांची गर्दी होते, असं मी अनुभवलं आहे. जितकं मी नीटनेटकं घर ठेवते, क्लीन ठेवते, जिथल्या तिथं ठेवते ना, तर तेवढं माझं डोकं पण शांत राहतं आणि मलाही अशा नवनवीन गोष्टी करण्याचा विचार येतो किंवा नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठीचा वेळ मिळतो. तर असं सगळं होतं आजचं सगळं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.